नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव आहे तेजस आदेश मोहिते. जसं की मी ज्या माझ्या गाडीमध्ये बसल्या गाडीचा टॉप स्पीड आहे एकशे पन्नास. ही जर का गाडी फॉर्च्युनर असेल तर एकशे नव्वद, मर्सडीज बेंज असेल तर दोनशे पन्नास आणि रोल्स रॉईस असेल तर दोनशे सत्तर. मित्रांनो, गाडीचा स्पीड बनवणाऱ्या माणसाने खूप कल्पना शक्तीने ह्या गाडीचा स्पीड बनवलाय. पण जशी की ही गाडी आपण सिटीमध्ये घेऊन गेलो तर पन्नासच्या वरती नाही वाढवू शकत. जर काही गाडी आपण हायवेला घेऊन गेलो तर एकशे वीसच्या वरती आपण याचा स्पीड नाही वाढवू शकत. म्हणजे थोडक्यात काय, तर बनवलेल्या व्यक्तीने हिला खूप चांगल्या प्रकारे स्पीड दिलाय, पण हा स्पीड आपण वाढवू नाही शकत आणि जर वाढवण्याचा प्रयत्न केला तर ह्याच्यावरती आपल्याला दंड बसतो. म्हणजे विषय काय, तर थोडक्यात आपण ज्या सराउंडिंग मध्ये राहतोय, आपण काहीतरी विशेष करून वेगळं करण्याचा प्रयत्न केला, मोठी जंप मारण्याचा प्रयत्न केला, काहीतरी मोठी स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, तर आपल्या आजूबाजूची लोक आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, खेकड्याप्रमाणे मागे ओढण्याचा प्रयत्न करतात, आपल्यावरती रुसण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला मागे ओढण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, ह्या देवाने प्रत्येकाला इतकं मोठं सामर्थ्य दिलंय, इतकी मोठी शक्ती दिले, इतकी मोठी ताकद दिले की तो त्याला जे काय पाहिजे ते मिळू शकतो, वाटेल ते करू शकतो. पण मित्रांनो, विषय हा येतो की आपण जर का थोडा तरी स्पीड वाढवण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला अडवण्याचा प्रयत्न करतात. काही म्हणी आहेत अशा की अंथरूण पाहून पाय पसरावे. अजून आपल्या खानदानामध्ये कुणाकडे बैलगाडी नव्हती, गाडी घेण्याची काय गरज आहे? शरीराला जास्त त्रास करून घेण्याचा काय गरज आहे? जे आहे त्याच्यामध्ये आपण सुखी समाधानी आहोत. इतक्या मोठ्या उड्या मारण्याची काय गरज आहे? अशा बऱ्याचशा गोष्टी आणि असे बरेचसे ताणे आपल्याला मारले जातात आणि मागे खेरण्याचा खेचण्याचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, लढाई आपली आहे, आपल्याला पुढे जायचं आहे, तर आपल्याला प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. यासाठी आपल्याला आपलं सामर्थ्य ओळखणं खूप गरजेचं आहे आणि पुढे जाणं खूप गरजेचं आहे. सत्य, सातत्य आणि चिकाटी या सगळ्या गोष्टी जर उराशी बाळगल्या तर शंभर टक्के यश आपण मिळवू शकतो. त्यासाठी स्वतःच्या पाठीमागे आग लावून घेणं खूप गरजेचं आहे. असं म्हटलं जातं की विमानापेक्षा फायटर जेटचा स्पीड खूप जास्त असतो. का? त्याचं कारण सर्वात मोठं हे की फायटर जेटच्या पाठीमागे आग लागलेली असते. तसे आपल्याला आग लावून घेणं खूप गरजेचं आहे. बोलायचं कमी आणि करायचं जास्त आहे. जर का आपण हे केलं तर आपण खूप लांब जाऊ शकतो. यासाठी आपल्याला आपली किंमत वाढवून घेणं पण खूप गरजेचं आहे. जसं की एक मक्का कच्चा असतो त्यावेळी त्याची किंमत दहा रुपये असते, पण ज्यावेळेस तो मक्का भाजला जातो तेव्हा तोच मक्का पन्नास रुपयाला विकला जातो. आपल्या प्रत्येकाला एक गोष्ट ठरवायची आहे, आपल्या आजूबाजूची लोक आपल्याला अडवतील, ओढण्याचा प्रयत्न करतील, पण चांगल्या मित्रांच्या आणि चांगल्या ओळखीच्या लोकांच्या संपर्कामध्ये यायचं. आपला जर का संपर्क, आपले विचार, आपलं वाचन, आपला दृष्टिकोन जर का मोठा असेल तर मोठ्या यशाला आपण चित करू शकतो, जिंकू शकतो. मी असं म्हणेन की जास्त मित्र ठेवण्यापेक्षा फार कमी मित्र ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि जर का नसेलच मित्र तर एक चांगला पुस्तक आपला मित्र बनवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे लढाई आपली आहे, लढाईचं आपल्याला आहे, आपल्याला ठरवायचं आहे की संगत कुणाची करायची आहे.
तर आपला स्पीड, आपलं सामर्थ्य आपल्याला दाखवणं गरजेचं आहे. लोक अडवतील त्याकडे दुर्लक्ष करून आपल्याला धावत राहायचं आहे. स्वतःच्या पाठीमागे आग लावून स्वतःची किंमत वाढवायचं आहे. ह्या जर का सगळ्या गोष्टी केल्या तर यशस्वी आपण होऊ शकतो. जय महाराष्ट्र, धन्यवाद.